जसा जसा आषाढ जवळ येतो तसंच मन पंढरीच्या विठुरायाकडे धावू लागतं. मनामध्ये एक ओढ निर्माण होते, एक आंतरिक तगमग त्या सावळ्या विठोबाच्या दर्शनाची, त्याच्या पायाशी नतमस्तक होण्याची. पण पंढरपूरच्या दिशेने चालणाऱ्या या भक्तीच्या वाटेवर एक थांबा आहे, एक अतिशय पवित्र तीर्थस्थान, ते म्हणजे देवाची आळंदी. पुण्यापासून अवघ्या 25 किलोमीटरवर असलेले हे गाव म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊलींचं समाधीस्थान. इंद्रायणी नदीच्या तीरावर वसलेल्या या गावाला देवाची आळंदी असं म्हटलं जातं. ज्ञानेश्वरांनी आपल्या केवळ 21 वर्षाच्या आयुष्यात संपूर्ण महाराष्ट्राच्या आध्यात्मिक जडणघडणीत आमूलाग्र बदल घडवले आणि शेवटी इथेच 1218 साली त्यांनी संजीवन समाधी घेतली. वारी ही एक घटना नाही, तो एक भक्तीचा महासोहळा आहे. आषाढी एकादशीच्या आधी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीहून पंढरपूरकडे निघते. जवळपास 216 किलोमीटरचा पायी प्रवास, ज्यात लाखो वारकरी सामील होतात. हा प्रवास म्हणजे भक्तीचा समुद्र. टाळ, मृदुंग, अभंग आणि पांडुरंगाच्या नामघोषात संपूर्ण महाराष्ट्र न्हावून निघतो. पुण्याहून आळंदीला जाणं खूप सोपं आहे. बस किंवा खाजगी वाहनानं साधारण 1 तासाचा प्रवास आहे. याशिवाय वारीच्या दिवसात विशेष बस उपलब्ध असतात. आळंदीला गेल्यावर नक्की बघावं अशा बऱ्याच गोष्टी आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिर, इथं गेल्यावर जो शांततेचा अनुभव येतो तो शब्दात सांगता येणार नाही. इंद्रायणी घाट, इथं अनेक भाविक स्नान करतात आणि ध्यान करतात. आळंदी म्हणजे केवळ एक गाव नाही, तो एक भावनांचा सागर आहे. इथं आला की वाटतं आपण देवाच्या घरात आलोय. माऊलींची पालखी इथून निघते, पण तिचं वलय महाराष्ट्रभर पसरतं. वारीच्या आधी इथे भेट देणं म्हणजे एक आध्यात्मिक शुद्धीकरणच आहे. तुमचं पंढरपूरला जाणं शक्य नसलं तरी एकदा देवाची आळंदी पाहून या. माऊलीच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हाला वाटेल पांडुरंग तुमच्या समोर उभा आहे. वारी सुरू होण्याआधी या आळंदीच्या भेटीनं तुमच्या मनात भक्तीचा नवा झरा उगम पावेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वारीविषयी आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा आणि तुम्ही आळंदीला गेले असाल तर तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी.